नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे दुपारनंतरचे बाजारभाव काय ते आपण बघणार आहोत. त्याआधी सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर आज दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक व्यापाऱ्यांकडील बाजारभाव आपण बघणार आहोत. आज सुट्टी असल्यामुळे बऱ्याचशा बाजार समित्या बंद आहेत. सध्या जर स्थिती बघितली तर जयनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कमीत कमी तीन हजार नऊशे, सरासरी चार हजार दोनशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशेपर्यंत मार्केट नगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आवक सध्या मापात पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात मा आवक नाही, मात्र आवक जर वाढली तर बाजारभावसुद्धा जे स्थिर राहण्यास मदत होतील. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे बाजारभावात काहीतरी सुधारणा झाली पाहिजे तरच इकडे सुधारणा होईल. बाजारभाव दबावातच पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येथे सुद्धा जर बघितलं तर आवक मापात आहे, स्थिर आवक पाहायला मिळत आहे. पुढच्या काही दिवसामध्ये सुद्धा बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमी सहा हजार पाहिजे.